नमस्कार, मी लतिका. आज आपण मिक्स भाजीपासून मस्त अशी रेसिपी बनवूया. त्यासाठी बघा लोखंडी तवा ठेवलेला आहे गरम करायला. रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. त्यासाठी बघा छोटा अर्धी पळी मी तेल ठेवलेलं आहे गरम करायला. थोडं कमी जरी टाकलं तरी चालेल आणि तेल गरम होऊन देऊया. तेल चांगलं बघा कडक गरम झालेलं आहे. छोटा एक चमचा टाकायची मोहरी, छोटा एक चमचा टाकणार आहे जिरं. जिरे मोहरी चांगली भाजून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये काय आहे माहिती आहे का, लसूण आणि हिरवी मिरची थोडंसं प्रमाण जास्त घेतलेलं आहे. झणझणीत असावं म्हणजे चवीला छान लागतं. चमच्याच्या मापानं 1.5 चमचा, तर 6 मिरच्या आहेत त्या आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आहेत. तर हे पहिलं चांगलं भाजून घेते, त्याचा कच्चापणा गेला पाहिजे. लसूण आणि मिरची पण बघा चांगली भाजली गेलेली आहे. जास्त पण अशी करपून द्यायची नाही, फक्त चांगल्याचा कच्चापणा गेला पाहिजे. गॅस आहे मीडियम. त्यात टाकणार आहे छोट्या आकाराचे टोमॅटो आणि हे याच्यामध्ये 1-2 मिनटं मी परतून घेते. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. त्यात टाकणार आहे कांद्याची पात आणि ही पातीचे कांदे पण मी घेतलेले आहेत बरं का. आणि ही कांद्याचे पात किती होते तर 4 होते, कांद्यासकट होते. त्याला 1-2 मिनटं परतून घेते. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी शापूची Bhaji. 2 मुठे आहेत बघा शापूची Bhaji. स्वच्छ धुवून नितळून नंतर मी कापून घेतली होती आणि चाळणीतच ठेवली होती. आता ह्याला पण आपण परतून घेऊया. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात टाकणार आहे मेथीची Bhaji आणि ह्याच्यामध्ये एक 7 ते 8 बघा तांदळीची Bhaji घेतलेली आहे. 7 ते 8 मोड होते बरं का ते. आणि आपण Bhaji कशी नीट करतो तशीच नीट करून घेतलेली आहे मेथीची, कापून वगैरे घ्यायची नाही. आता ह्याला पण परतून घेते. मिक्स करून बघा चांगले घेतलेले आहे. मेथीची देठं दिसत असतील बघा, हे देठं पण घ्यायचे, फक्त बारीक खुडून जरी घेतली तरी तुम्ही चालेल. मी थोडीशी देठं मोठी मोठीच खुडले होते. आणि हे टाकणार आता आपण चवीप्रमाणे मीठ. गॅस आहे मीडियम, मिक्स करून घेऊया. मीठ टाकल्यानंतर बघा मिक्स करून घेतलेलं असं पाणी सुटतं. गॅस आहे मीडियमच. आता ह्याच्यात टाकणार आहे मी शेंगदाण्याचं कूट. 4 चमचे घेतलेले आहेत छोटे आकाराचे, मोठे आकाराचे 2 जरी टाकले तरी चालेल. आता ह्याला पण आपण मिक्स करून घेऊया. शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. जर तुम्ही शेंगदाण्याचं कूट जर खात नसाल शेंगदाणे तर मग मूग डाळ थोडीशी भिजत घालून जरी टाकली तरी चालेल, मस्त होते. जरी नाही टाकली तरी पण चालेल. आता ह्याचं थोडंसं पाणी आहे बघा, हे आटवून घेऊया. मस्त अशी चविष्ट अशी होते. आणि आता काय होतं मग त्या पावसाळ्याच्या दिवसात पालेभाज्या खूप येतात, तर वेगवेगळ्या पद्धतीनं थोडं करून बघायचं, खूप छान लागते. हिरवी मिरची जर खात नसेल ना तर लाल मिरची पावडर जर ह्याच्यात टाकली तरी चालेल. आता हे थोडंसं आपण पाणी आटवून घेऊया. मस्त अशी बघा झालेली आहे. लोखंडाच्या तव्यामध्ये ते चविष्ट लागते, पण काही जरी बनवलं ना लोखंडाच्या तव्यात तर लगेच काढून घ्यायचं, त्यात बिलकुल ठेवायचं. तर हे झाली ना तर लगेच काढून घ्यायची. आणि आपण का नाही सगळ्या भाज्या वापरून हे मी थोड्या थोड्या जे शिल्लक होते ना त्याची Bhaji केलेली आहे. एकदा जरूर करून बघा, एकदम चटपटीत आणि खूप चविष्ट लागते. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.